जळगाव जामोदचे परिवर्तन महाशक्ती स्वराज्य पक्षाचे उमेदवार प्रशांत डिक्कर यांच्यावर अज्ञात हल्लेखोरांनी प्राणघातक हल्ला केला आहे. या हल्ल्यात डिक्कर गंभीर जखमी असून त्यांच्यावर अकोल्यात उपचार सुरू आहेत. हल्ल्यामागे राजकीय कारण असल्याचा समर्थकांचा आरोप आहे. जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघाचे परिवर्तन महाशक्ती स्वराज्य पक्षाचे उमेदवार प्रशांत डिक्कर यांच्यावर आज सकाळी shegaon जवळ अज्ञात दुचाकीस्वारांनी प्राणघातक हल्ला केला. हा हल्ला सकाळी 5:30 ते 5:45च्या दरम्यान shegaon कौलखेड मार्गावर झाला. हल्ल्यात डिक्कर गंभीर जखमी झाले असून त्यांना तात्काळ shegaon येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र प्रकृती अधिकच खालावल्याने त्यांना पुढील उपचारांसाठी अकोल्यातील रुग्णालयात हलवण्यात आले आहे. shegaonमधील रुग्णालयात डिक्कर बेशुद्ध अवस्थेत होते. छाती दुखू लागल्याने त्यांना अटॅक आल्याची शक्यताही वर्तवली जात आहे. डिक्कर समर्थकांच्या मते हा हल्ला राजकीय विरोधकांनी हेतुपूर्वक घडवून आणला आहे. निवडणूक प्रक्रियेत अडथळा निर्माण करण्यासाठी हा कट रचण्यात आल्याचा आरोप त्यांनी केला आहे. छत्रपती संभाजीराजेंनी काही दिवसांपूर्वी डिक्कर यांच्या प्रचारार्थ सभांमध्ये स्थानिक दहशतीबद्दल चिंता व्यक्त केली होती. हीच परिस्थिती आज खऱ्या अर्थाने समोर आली आहे. मतदानाच्या दिवशी उमेदवारावर झालेला हा हल्ला लोकशाही प्रक्रियेवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण करणारा आहे. पोलिसांनी तपासाला वेग दिला असून लवकरच आरोपींवर कारवाई होईल अशी अपेक्षा आहे.